महागातल्या सिल्कच्या ज्या साड्या असतात ना, त्या जपायच्या कशा? silk saree धुवायची योग्य पद्धत कोणती? ड्राय क्लिनिंग महाग वाटत असेल तर घरच्या घरी सिल्कची साडी धुवायची झालीच तर त्याची योग्य पद्धत कोणती, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता बघा ना, साडी नेसणं कितीही छान वाटत असलं, कितीही छान पद्धतीने आपण ती मिरवत असलो ना, तरी नंतर साडी खराब झाली तर ती बाहेरून ड्राय क्लीन करून घेण्यासाठी खूप पैसे आपल्याला खर्च करावे लागतात. म्हणूनच आज काही सोप्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही घरच्या घरी सिल्कची साडी स्वच्छ ठेवू शकता. चला येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी साडीवरचा जो लेबल असतो ना, तो वाचायला अजिबात विसरू नका. आता silk saree एकदा नेसल्यानंतर न धुता ती 4 ते 5 वेळा नेसल्यानंतर धुणं कधीही चांगलं असतं. पण जेव्हाही तुम्ही साडी धुण्याचा विचार कराल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला काय करायचं तर लेबल वाचायचं, कारण डिटर्जंटने धुण्यास सिल्कची साडी लगेच खराब होऊ शकते. त्यामुळे लेबल वाचा मग धुवा. नंबर 2, थंड पाणी वापरा. सिल्कच्या साड्या धुण्यासाठी थंड पाण्याचा वापर हा करायला हवाय. यासाठी साडी धुण्यापूर्वी काय करायचं तर थोड्या वेळासाठी तुम्हाला पाण्यात भिजत ठेवायची आहे. आजकाल उष्णतेमुळे टाकीतील पाणी सुद्धा गरम होऊ शकतं. अशा वेळी सिल्कच्या साड्या धुण्यासाठी गरम पाण्याचा वापर करू नका, त्यामुळे साडीची चमक आणि रंग फिका पडू शकतो. तिसरं, विनेगर वापरा. साडी पाण्यात भिजवल्यानंतर एक बादली स्वच्छ पाणी घ्या आणि त्यात तुम्ही 2 चमचे पांढरं जे विनेगर असतं ना ते मिक्स करा. त्यानंतर सिल्कची साडी त्यात भिजवून साधारण 10 मिनिटं तशीच राहू द्या. नंतर स्वच्छ पाण्याने तुम्ही ती वॉश करा. अशा प्रकारे साडीवरील जे डाग असतात ते सुद्धा लवकर दूर होण्यासाठी मदत होते आणि जास्त मेहनतही लागत नाही. चौथं, कडक उन्हात वाळवू नका. silk saree धुतल्यानंतर ना ती खूप उन्हात तुम्ही ठेवू नका, जास्त पिळू सुद्धा नका, जेणेकरून पाणी बाहेर पडेल असा प्रयत्न करू नका. नंतर साडी सावलीत तुम्ही सुकवायला ठेवणं फार गरजेचं आहे. त्यावर सूर्यप्रकाश पडू देऊ नका, कारण साडीची जी चमक आहे ती कमी होण्याची भीती असते. पाचवं, साडी कशी ठेवायची ते जाणून घ्या. तर सामान्य साड्यांसोबत सिल्कच्या साड्या कधीही ठेवू नका, यामुळे इतर साड्यांचे डिझाईन्स एकत्र चिटकू शकतात. अशावेळी सिल्कच्या साड्या या नेहमी वेगळ्या जागी ठेवायला हव्यात आणि सुती कापडाने चांगलं झाकून ठेवायला हवंय. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सिल्कच्या साड्या पूर्णपणे सुरक्षित ठेवू शकता. शिवाय तुम्ही साडी कव्हरचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडत्या आणि महागातल्या ज्या सिल्कच्या साड्या आहेत ना त्या जपून ठेवू शकताय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. माहिती कशी वाटली ते सुद्धा सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच आम्हाला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.